Yashwant Nagri News, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
दक्षिण महाराष्ट्राची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र चाफळ येथे श्रीराम मंदिरात असंख्य महिलांनी सौभाग्याचा वसा घेण्यासाठी गर्दी केली होती. दक्षिण महाराष्ट्रातील असंख्य भाविकांबरोबरच परदेशी पर्यटकांचे आकर्षण ठरलेल्या तीर्थक्षेत्र चाफळला 3हून अधिक दशकांची परंपरा कायम ठेवत अखंड सौभाग्याचं लेणं घेऊन हजारोंच्या संख्येने नऊवारी साड्यांच्या वेशभूषेत स्नेहपूर्वक एकत्र आलेल्या व हळदी कुंकवाने लाल पिवळ्या झालेल्या सुवासिनींनी तीळ नव्हे हलवा, येता जाता बोलवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणत श्रीराम मंदिरात सीतामाईची यात्रा मोठ्या श्रद्धेने उत्साही वातावरणात पार पडली. दक्षिण महाराष्ट्रातील असंख्य भाविकांबरोबरच परदेशी पर्यटकांचे आकर्षण ठरलेले तीर्थक्षेत्र चाफळ या तीर्थक्षेत्रास पर्यटन स्थळाचा ब वर्ग दर्जा प्राप्त झालेला आहे. येथील श्रीराम मंदिरामध्ये सन 1985 पासून महिलांच्या कल्पनेमधून सीतामाई यात्रेस प्रारंभ झाला. प्रतिवर्षाप्रमाणे महिलांच्या वाढत असलेल्या संख्येत प्रत्येक वर्षी नववधूंची पडणारी भर यामुळे यात्रेस आगळेवेगळे प्राप्त झाले आहे. मकर संक्रांतीला सीतामाईचे दर्शन घेऊन तिच्याकडून अखंड सौभाग्याचा वसा घ्यायचा आहे, यामुळे सौभाग्य अखंड टिकते अशी श्रद्धा आजही महिलांमधून जोपासली जात असल्याचे पाहावयास मिळते. सीतामाईचा वसा घेण्यासाठी दरवर्षी मकर संक्रांतीला येईन अशी प्रार्थना करणारे व सलग 3 वर्ष केल्यास ते फलदायी ठरत असल्याची श्रद्धा महिलांमधून आजही रुजू असल्यामुळे प्रतिवर्षी चाफळला सीतामाईच्या दर्शनासाठी येणाऱ्या महिलांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होऊ लागली आहे. शनिवारी सीतामाई यात्रेसाठी मंदिराच्या आवारात सकाळपासूनच महिलांनी गर्दी केली होती. दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास महिलांच्या गर्दीत वाढ होत गेल्याने सुवासिनींनी मिळेल त्या ठिकाणी महिला विडे मांडून मनोभावे पूजा करत होत्या. भरजरी काठांची साडी, सुवर्ण अलंकार, केसात फुलांनी माळलेले सुगंधी गजरे अशा सजलेल्या वेशभूषेत अनेक महिलांनी मांसा विडा घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. सुवासिनींनी प्रथम सीतामाईस ओवाळले व नंतर दुसऱ्या सुवासिनींना ओवसले. यावेळी खाऊच्या पानावर खोबरे, खारी, बदाम, सुपारी, हळदी कुंकू ठेवून 5 सौभाग्यवतींच्या हातून ओट्यात घातल्या जातात. यावेळी महिला एकमेकींना तिळगुळ देऊन आलिंगन देत होत्या. महिलांनी मंदिर परिसर गजबजून गेला होता. सर्वत्र सुगड्यांचा खच व हळदी कुंकवाचा सडा पसरला होता. सीतामाई दर्शनासाठी ट्रस्टने बॅरिकेड्सची चांगली सोय केली होती. तसेच पिण्याच्या पाण्याची तसेच महिलांना सीतामाईचे दर्शन शिस्तीने घेता यावे यासाठी श्रीराम देवस्थान ट्रस्टने विशेष व्यवस्था केली होती.